श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे स्वीट कॉर्न टोस्ट. त्यासाठी मी इथे एक मका घेतलेला आहे, तो असा चाकूने कापून घेतलेला आहे. आता हा जरा थोडा मी वाफून घेते. हा मका लागणारे साहित्य, इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, 1 कप रवा घेतलेला आहे. तर इथे मी हा कांदा घेतलेला आहे एक बारीक कापून, शिमला मिरची घेतलेली आहे एक छोटीवाली कापून, थोडी कोथिंबीर, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत, चिली फ्लेक्स घेतला आहे 1 टेबलस्पून, 1 टेबलस्पून मी ओरेगानो घेतलेला आहे, 1 चिमूट बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि हा मोझरेला चीज घेतला आहे थोडा आणि 1 चीज क्यूब घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. हे बघा, हे मक्याचे दाणे मी आता वाफून घेतलेले आहेत. आता हे थोडे थंड झाले का मी मिक्सरला फिरवून घेते, दरदरे वाटून घेते. हे मिक्सरमध्ये मी आता असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण एका वाडग्यामध्ये हे असं काढून घेऊया. हे सर्व मी काढून घेते. बघा, आता हे काढलेलं आहे मी. आता आपण याच्यामध्ये रवा घालूया. रवा घालायचा. आता आपण एक एक सर्व याच्यामध्ये घालून घेऊया. शिमला मिरची, कांदा, कोथिंबीर घातली, मिरची, हिरवी मिरची घालूया, चिली फ्लेक्स घालूया, चिली फ्लेक्स, ओरेगानो घातलं आणि हा बेकिंग पावडर आहे, ही चिमूटभर बेकिंग पावडर आहे, ती घालूया. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालू, चवीनुसार मीठ घालूया आणि हे सर्व आता मी एकत्र करते. हे सर्व मिक्स करून घेऊ. आता हे जे मिक्सरमध्ये मी कॉर्न वाटलेले आहेत त्याचं पाणी ठेवले, लागलं तर आपण याच्यात घालून घेऊ. आता मी हे सगळं हातानेच आता हे करून घेते, चमच्याने करून झाल्यावर आता आपण हे एकत्र करून घेते. लागेल तसं पाणी लागणार आहे तर आपण पाणी घालू. जे मिक्सरमध्ये आपण कॉर्न दळले त्याचंच पाणी घालून घेऊ. तर पुन्हा एकत्र अशा प्रकारे कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. हे बघा, म्हणजे एकदम सुक्कं पण नाही आणि एकदम हे पण नाही, अशा प्रकारे झालं पाहिजे. आता आपण हे जरा 10 मिनटं 5 मिनटं रेस्ट करायला ठेवूया. 5-10 मिनटं रेस्ट करायला ठेवू. तोपर्यंत काय करायचं, आपण हे जे चीज घेतलं, चीज क्यूब, ते आपण किसून घेऊया. तर मी आता हे चीज क्यूब किसून घेते आणि मोझरेला चीज आणि हे चीज मिक्स करायचे आपल्याला. तर आता आपण हे किसून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी हे चीज क्यूब किसून घेतलेलं आहे. आपल्याला हा मोझरेला चीज आणि हा चीज हे मिक्स करायचे. हे आता आपण हे मिक्स करून घेऊया.
आपले 5-1 मिनटं झालेले आहेत. आता आपण करायला घेऊ. अशा प्रकारे आपण हे सँडविचचं आपलं भांडं घ्यायचं आहे. तुमच्याकडे ते टोस्टर असेल ते पण घेऊ शकता. आता मी इथे तेलाने असं लावून घेतले, सगळं असं ग्रीस करून घेतले तेलाने. आता आपण काय करायचं, हे बॅटर आपण जे केलेलं आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. असं नीट असं पसरून घ्यायचं हे बॅटर. अशा प्रकारे मी आता हे लावून घेतलेलं आहे भांड्याला. आता आपल्याला काय करायचे, आपण जे मोझरेला चीज आणि हे जे चीज क्यूब घेतलेलं आहे ते आपल्याला असं मध्ये घालून घ्यायचे आहे. असं असं मध्ये मस्तपैकी घालून घ्यायचं. खूप छान त्याच्याने हे येतं, मस्त वाटतं टेस्ट. आता हे घातल्यानंतर आता पुन्हा आपल्याला याच्यावरती हे बॅटर हे टाकून घ्यायचे आपल्याला. असं व्यवस्थित हाताने असं लावून घ्यायचं, असं पॅक करायचं, कारण आपलं ब्रेड नाही आहे हा, आपल्याला हे व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचे. असं मी व्यवस्थित पॅक करून घेते आता. बघा, आता मी असं पॅक करून घेतलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे भांडं असं बंद करायचं आणि आता आपण गॅसवरती मीडियम टू लोवरती हे मस्तपैकी शेकून घ्यायचं, म्हणजे भाजून घ्यायचं. गॅसवर ठेवलं आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊ. मीडियम टू लोवरतीच आपल्याला शेकायचे. असं वरून खालून सगळं मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. लागेल तसं आपण त्याला बटर पण लावूया, मध्ये मध्ये. अशा प्रकारे खालीवर करत खालीवर करत आपण हे करायचं, शेकून घ्यायचे. मस्तपैकी बटर लावायचं आणि मस्तपैकी स्लो याच्यावरती आपण हे फ्राय करून घेऊया. आपलं आता झालेलं आहे, आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता आपण काढून घेऊ. बघा, आता आपलं काढून घेतलेलं आहे. आता आपण जो हा बटर पेपर आहे ना तो त्याच्यावर टाकून याला काढून घेऊया प्लेटमध्ये. असं प्लेटमध्ये असं काढून घेऊ. हे बघा, काढून घेतले. हे बघा, मस्तपैकी आपलं तयार आहे, मस्त सँडविचसारखं. बघा, आता आपण त्याला कट करून घेऊ. तुम्हाला कटिंग करून दाखवते मस्तपैकी. हे बघा, मस्त क्रिस्पी असं छान झालेलं आहे आपलं.
बघा किती छान आपलं सँडविच झालेलं आहे. हे बघा मस्त. हे बघा अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे आपलं टोस्ट सँडविच. सँडविच म्हणजे हे आपल्याला ब्रेड न वापरता आपण केलेलं आहे. मस्त नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या भुकेसाठी एकदम मस्त आहे बघा. तर मी तुम्हाला एक तोडून दाखवते. मस्त चीजवालं एकदम छान, मुलांना पण आवडेल नाश्त्याला, तर तुम्ही नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.